काय करे?
या आम्ही तठून तठा आणते दिदीशी. ते घरात आणते त्या रानात.
तू पण तठाच.
तू पण टप्पावर ये.
टपावर ये.
आणि माईशा.
मा तर तू काय?
त्याला एसी पण नाही
जेवण ये. हा?
त्याला एसी साठी मी गाडी आणीन, त्याला एसी सण नाही.
चला, आम्ही
सोड, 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 गार वारा, सोड, गार.
गार वारा सोड, AC सोड.
रेवस बंदरावर.
निघना यहाँ.
कातोडे आम्हा कदा रील बनवून सगळा मराठी माझी कर्ज. यो हे काय?
तिथा बनव.
भाषा ते भाषा ना शेवटी.
कतवार गाडी गार ही. हॅलो, कसं रे?
इकडे माझी छाती बरफ गाडी नाही तर तो आता गार नाही ना.
पण इकडं आम्हाला
कॉर्नर आम्ही बीचवर जा
आता हे काय खाला का वर?
सुनील मान, हिरा मान.
पण अरे एक.
फोर व्हीलर हा. पटक्यान ये अठे.
कोण हा रे, विष्णू?
फिरत अठे.
कोण हा?
मंगेश. एठे थांब. त्याला याव दे.
कसा हा ते?
इकडे ले तू.
इकडं हा
आता ती गाडी मग मुडी जाईल, वडा हात अठे.
आता नको लेशीलच नको.
जावला कसा हा बरं?
इकडंच.
इकडं.
भाऊ गदड्याला पाणी आणलं.
भाऊ काय ते शान बाबा.
काय ना.
भाऊला काय मोडशी नाही?
मोडशी नाही ते बक्या दारव्हा प्यायचं ना लोळायचं ते नाही. परत अखेर जेवण लिहायचं. वडे दिवस कोण वशाळीत जेवण लिहिलं?
<laughs>
घ्या ते बरं, तर मग कसा त्याला लिहीन? कोणा तरी वारा गाडी लिहीन, त्या दिवशी खालवा त्याला.
कसं काय?
इकडं.
इकडं.
इकडे, इकडं. इकडे चल ना.
आपो कसं नाही? तिकडचे आम्ही आणलं.
हा, इकडचे आणा.
कमानी कसा हा?
कमानी आहात सर.
हे कमान येतं ना रे.
भाऊ ते भाऊ का ते?
भाऊच्या धक्कावर चल.
नुसत्या नारळीना आंबा हा तिकडं.
रिव्हर बंधारा लागणार वर.
अलिबाग तालुका अजून असा.
या नारल्या तटून बीच आहे असा.
यो.
हा.
तो लागला तो.
तटून, तटून डायरेक्ट.
मुंबई दिसा हटून सुनी.
डायरेक्ट
जवळ आठवण.
नाही दिसा मुंबई.
मुंबई.
आठवणच तर आठवण बोटी जात ना त्या.
डोसाने आम्हाला ना तिकडे उगाय मजा लिहिते. स्वच्छ बेस्ट आहे ना परसाची आमने मागा सुसा.
चाले जायला इदूर हो, चालू नाही येऊ शकत.
नाही चालू येऊ शकत.
सुनील चाले वारत आता माका नको. चाले तर खादा निघून.
ते आम्ही हात धावाने लगेच अरे चालला तिथनं, फोन लावला लागणार त्या.
आणि आम्ही तुम्हाला तिकडे कसं
चांगली आणलं याला दांडव्याला.
2 मिनिटं लागतील काय?
तिकडे जावला ना.
लागणार यो दिसाई.
हे सगळा बीच आठवून.
ही कोण गाडी आहे मग?
सुरत भाईनी.
आणि भोजपूरला हिंडायची?
ती भोजपुरी भाईनी.
भोजपूर भाई.
ती कोण आणली आणि?
भोजपुरी शेठ. इकडे जाऊ ना, इकडे जाऊ.
नाही, इकडे चल.
चल, इकडे चल.
तिकडे पण हा, पण नंतर जाऊ वाटल्यास.
ती कोणाने आणा आता? भाजी बिजी का नाही?
अजून
अठाशी मच्छी दिसा जराशी हे रट.
ते मच्छी येऊन.
मच्छी हेरला असो ती. अरे वा.
आठ ना बोल.
हे सगळं आटणार आहे.
या आठून टाकला पाहिजे ती गाडी. यो आहे ना, ही कसं जा जटा बोटी लागत ना, तटून हा उरणला जावला.
बसले बसले.
तिकडे जायला पाहिजे होता.
हा?
तिकडे जायला पाहिजे होता.
बोटी लागत आहे इकडे पण हो.
बोटी कसं लागत?
त्या बोटीच्या माणसाला जाते त्या तिकडे लागत.
तिकडे लागत.
चल मग.
तिकडे.
चल अठ काय हेरून.
अरे का पाणी हेरून.
ते काय मीठ हेरून उठाची काय ना ते इथे.
<laughs> हाय रे, मीठ ना अंदर सांगिंजर पांढरा दिस.
नाही, ते बोला नुसती.
बोला ना, ती पांढरी आकार.
इकडे शंख जाम आहात रे, भारी सुनी.
हा.
शंख जाम उठलं.
ते वाजव जातेत ना.
हा, तेच. ते लावला पाहिजे ते समुद्राला नाही आलं पाहिजे, हे आला.
चाले चाले घाम बुटां टाकलं की धावून यायला लागला.
6ला घ्या शेटने ठेव ना, चावी खिडकीवरती काढे ना, नीट निघ ना. 8 वाजतात ना तर गाडी कोण कोण नाही जात ना.
कोण गाडी आहे?
माझ्या डोंबोनी.
आणि मग त्याने आणि ती भोजपुरी आहे.
कोणी? काय कोण नाही आणि.
दोरच आम्हाला.
मा पण इकडे जाम वरसात. आणि तट.
कसं जाता होता.
तिकडे पाठीमागं पूल बी राहता ना, तिकडे मस्त पण भरती ती.
आपल्याला मोहन नेला गाड्या नो काय सुनील?
कसं जावला हा?
संजयने.
कसं जावला हा?
कलदावर.
कलदावर. हा.
सीएनजी बराबर.
कसं राहणार रेवस धक्का? ये का ना वाटतं, पण लगन हा वाटतं.
ही भोजपुरी आहे.
होय.
पुण्याला गाडी पळवेल नाही, पुण्याला जायचा डोंजाला तर मला हिंमत लागली.
हीच.
ते झाड जेवण्याला नाही, मो पण नाही ढेर दिवसा डोंजाला घे.
ब्रेझा गाडी भारी आहे रे, हाईट आहे ना तिला, खालतं क्लिअरन्स जास्त आहे.
डोंजाला गॅस म्हणून आता व्यवस्थित आहेस ना.
आता ही गाडी तुम्ही हातात आहे, आता ही गाडी.
नाही तर बाईकवर यावं लागतं.
रात्री एखादा भांगड तरी मोकळा आहे का?
छोटम शेट, छोटम शेट नावा नाव हा.
इकडे येला का त्यानंच लागणार तो.
छोटम शेट इकडे तुला माहिती आहे ना? यंदा छोटम शेटला चांगला फसवा रे इकडने आणि महेंद्र शेट दळवीने.
होय. नाही ते ये ना.
पैसामध्ये गडबड नाही.
राजनीती बेकार खेळली त्याने.
छोटम शेट.
धक्काला बोट लागणे पैशाने भरलेली लगेच धरी. मग याने हो छोटम शेटने आणि घराशी पण दिसान गेटच फक्त उघडून जावलं मजार आणि तटच गेटवरच गाड्या धरत पैशाने.
या ना. मोठला त्या वर्षा पैसा ये रे.
होय.
वर्षा ते यापासून आपले दुसरी आपा जात, त्यापासून आपल्याला येत.
मोदीपासून पैसा
तो आज तो.
यो धक्का आठ नाही तो दिसे ना.
कसं?
रत्नागिरी इकडं हवा.
तो बरेच दूर आहे रे.
तिकडे डोंगर दिसे, तिकडे जायला लागेल.
ताटून बोटीला.
नाही, म्हणजे बहुत बुरा आता ना ते लगेच बघ्या फिरी.
त्या तिकडे दिसत तिकडं.
ए ठा मारे.
तो धक्का हेर कसा दिसत तो हेर.
मुंबई देव, मुंबई दिसत.
ताटून सगळा दिसत.
अटून मुंबईला जा वाटलं.
मुंबईला जाते ना ठा मुंबई.
मग ते दाखवा काय मग.
मग तठच निघत ते नेमका आम्ही कंपनी जातो ते कंपनीशी.
काशा खडक पण आहे ती बोट.
नाही दिसत रे.
ही ठोकालेली ती म्हणजे तिकडच्या दिसणार.
यायला इकडे पाहिजे.
इकडे जायला पाहिजे होतं आपण मग ना.
काशा कडक
ते तट आपण
येरा मुंबई दिस येरा. कमी उंच बिल्डिंग आहेत त्या.
हे आटून आता त्या बोटी जात तिकडे तिकडे ना तरी वाटतं हो.
का?
धक्का, भाऊचा धक्का.
काशा खडक दिसत.
ते हे तटा
तिकडं तिकडं.
इकडे राहणार ना पाठीमागा.
कसं आहे?
रामदास बोट ती.
पाठीमागा त्या रामदास बोलती तटा काशा खडक.
हा.
ए सूरज, अरे नको यार, आता फिरो जामच वाटतं दूर राहते.
हा.
आता हेर ताना आधी हेर कोडा काय आती शिंजा शिंजा हेर शिंजा आता आणव रे ही रे.
हॅलो.
आता जवळ आणणार रे या नारले आहात.
इकडं नाव ते जाऊ दे लोक, ते लोकांना काय विषय.
इकडं आणा मुंबईला सांगतो डायरेक्ट.
आपल्या हातात गाडी आहे, आपण जाव.
गाडी हातात आहे, ते लोक जाऊ दे, ते जेवला आणलं ते.
आपण लग्नाला आणा
<laughs> अरे ही राठा.
लोक लोक
ही रे ती अठशी आपले कातोड.
लोकून लोक घ्या.
हा आता ना आपला बिल्डिंग आहे दिसत.
जट्टीला
लोकून लोक घ्या.
ती मुंबई ना मग ही काय आता?
ही सासगाव.
हा रत्नागिरी.
काय ना आता बोटी लागण्यात.
बोटी बिटी इकडे नाही, तिकडे बोटी बिटी नाही.
हा.
तिकडे साफ एकदम फिरण्याना जागा हो.
ही कमी जंगल आहे.
बीच किसा रहत बीच होड्या बिड्या बारकल्या
JCB लिया. एक जण JCB लिया, एक जण लिया.
गाड्या बिड्या तिकडे गेस.
अरे बस लागलेले आठ.
बस एक.
आपली गाडी आता जावं कसं लाव
एक गदला बोटी.
लाव बोटीची.
ठरला एक गॅप टाक. चला पार्किंग तर कर हे, आता जा आपण.
पार्सल.
बोटीनं पंखा बिसून गेला जाऊन बस.
चला रेवस धक्कावर जाऊ आता आपण. कसा आता हेरो किसा हातो पण हेरो. एक काम चालू आहे वाटतं कसं. इकडं मच्छी बिच्छी काय नाही दिसत रे.
जाला. चिक्की बिक्की लावू दे, खाऊ दे, आई खाऊ तिकडे भूक लागली.
जेवणाला आहे.
निस्ता हिरवागार आहे ना इकडे. वांजळाच आहात ते. बारका बारका वांजळात ना का उचात रे ये. बारकला जात रे. आणि समोर ही ती कना दिसा एरिया? उरण आ ती. हा, भारी.
तिकडे मुंबई.
या उरणन्या बिल्डिंग यात हो. आणि मुंबई मी तदवा तिकडं दाखवी तिकडं. इकडं वांजळाना झाडा त्या सगळा. इकडं फक्त बाईकच येत, फोर व्हीलर आणि ते तिकडं दुरुस्त ठेवू लाग.
चाललं.
आता 12 तासाला टाकलंय ना.
काय नाही, ते पुढे तिकडे जा फिरण्यासारखी, इकडे चिखल हा.
बोटी येण्यासाठी उंडूच लाग ना. खोली हवी ना इकडं. बाज आहा तो. या नाव आपण रेवस धक्क्याला. ज्या माणसाने पॅसेंजर रहत त्या ये ठिकाणी येत. इकडं फिरू बिरूला काय नाही, फक्त अठसे ज्या बोटी येत माणसाने, ये हेरा ये लोक येत म्हणजे बोट आणि बी बोटीतला माणसाने. तुम्ही पण आनास कदा फिरूला तर इकडं फिरूला काय नाही, फक्त ज्या यान्या बोटी हात त्याच पॅसेंजरन्या बोटी येते या ठिकाणी. इकडं सगळा खराब आहे ना. ही मोडना सगळा. ही काम चालू आहे का काय?
नवीन आहे ना, त्यावर काय तर प्लॅन हो.
सांग आता ये जो बनवजील. इथून जावं लागेल.
नाही, ती जाण्या नाही आहे, इकडच्या जाण्या आणि तिकडच्या येण्या ना. मुंबई वर्ष जर आनस तर 1 तासात अठस आहे साल आणि अठून 1 तासात पेणला जाऊ शकत आहात तुम्ही. अलिबागला अर्धे तासात जासाल. त्यामुळं किसा जराशे घातक रस्ता हा, पाण्यातला रस्ता जरा भीतीदायकच रह, तरी पण तुम्ही येऊ शकत आहात. हेरा अठशी बोट लागणी, ती बोट गी पॅसेंजरनी.
एक बोट आहे.
असा सगळा नजारा हा हेरा पार तिकडशा दिस. ही हेरा, ही अठशी एक पॅसेंजर बोट हा. माणसा पण आहात, हेरू शकत आहे. आताच बोट आलेले हा, त्यात बिसत बाईक सुद्धा यातून लेदे आहात त्याही. बाईक सुद्धा लेदे ही. इकून इसे जाव्यात ना रे खाडीतून. ते तिकडं मुंबईने या दिसत हेरा. झूम करी दाखवा मग तुम्हाला दिसत. बिल्डिंग दिसत मुंबईने. अठून फक्त 1 तास लागत अठे जावला भाऊन धक्क्याला. ठीक आहे मित्रांनो, व्हिडिओ किसा वाटना तो नक्की दाखा. जय आदिवासी.